आत्मीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा पगाराच्या संदर्भात महत्त्वाची माहिती देणार आहे. सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना 7 महत्त्वाच्या बाबींची माहिती ही अद्ययावत करावयाची आहे. मोबाईल क्रमांक, वैवाहिक स्थिती, आईचे नाव, वडिलांचे नाव, जोडीदाराचे नाव, पत्ता आणि पिनकोड या त्या महत्त्वाच्या 7 बाबी आहे. आणि त्या अनुषंगाने आज आपण शासनाचा एक महत्त्वाचा जीआर सुद्धा समजून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शासनाचं परिपत्रक काय आहे ते. उक्त प्रस्तावनेस अनुसरून सर्व आहरण व संवितरण अधिकारी, अधिदान व लेखा अधिकारी मुंबई, सर्व जिल्हा कोषागार अधिकारी आणि सर्व उपकोषागार अधिकारी यांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. सद्यस्थितीत सेवार्थ प्रणालीची माहिती उपरोक्त बाबींची माहिती नोंदवण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर बाबींची माहिती प्रणालीमध्ये नोंदविल्याशिवाय संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना नवीन कर्मचाऱ्यांची माहिती पूर्ण करता येणार नाही. सध्या ज्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कार्यालयातील कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांची उक्त बाबींची माहिती अपूर्ण आहे त्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना सदर माहिती नोंदविणे बंधनकारक राहील. सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी उक्त माहिती विहित मुदतीत म्हणजेच माहे एप्रिल 2025 चे मासिक वेतन देयक तयार करण्यापूर्वी प्रणालीमध्ये नोंदविणे अनिवार्य आहे. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सदर माहिती पूर्ण नोंदविली नाही तर अशा आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कार्यालयाचे माहे एप्रिल 2025 देय, माहे मे 2025 चे मासिक वेतन देयक यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारले जाणार नाही. सेवार्थ प्रणालीमध्ये उपरोक्त 7 बाबींची माहिती अद्ययावत करण्यासाठी खालीलप्रमाणे मार्गक्रमण करावे. या ठिकाणी आपल्याला जी माहिती भरायची आहे त्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या आहे.
सहाव्या क्रमांकाची सूचना आहे, आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी उपरोक्तप्रमाणे माहिती अद्ययावत केल्यानंतर याबाबतचा अहवाल सेवार्थ प्रणालीमधून संस्करित होईल. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सदर अहवालाची प्रत माहे एप्रिल 2025 देय माहे मे 2025च्या मासिक वेतन देयकासोबत जोडून वेतन देयक यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे सादर करावे. सदर कार्यवाही पूर्ण न केल्यास माहे एप्रिल 2025 देय मे 2025चे मासिक वेतन देयक यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारले जाणार नाही. याची सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. सेवार्थ प्रणालीमध्ये उपरोक्त 7 बाबींची माहिती अद्ययावत करण्याचे कसूर झाल्यामुळे माहे एप्रिल 2025 देय मे 2025च्या मासिक वेतन देयकास विलंब झाल्यास त्यासाठी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी व्यक्तिशः जबाबदार राहतील. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून ते आपण सांकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. अशा प्रकारचं सेवार्थ प्रणालीच्या संदर्भातलं हे एक महत्त्वाचं शासनाचं परिपत्रक आहे. वित्त विभागाचा 9 एप्रिल 2025चा हा शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.